D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून झालेल्या विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत नाशिक शहरातील गेल्या पाच वर्षांमध्ये नागरी विकासमध्ये झालेला भ्रष्टाचार चौकशीबाबत ठरावाची अंमलबजावणी करण्यात यावी. प्रशासनाने पावसाळी गटार, घरकुल योजना, एकतर्फी शिक्षक भरती, सातपूर ग्रीन झोन यांसह विविध प्रकरणांकडे डोळेझाक करत संबंधितांना अभय दिलं असल्याचा आरोप करून शहरातील दोन हजार सहा पासून असलेल्या नेहरू नागरी पुनरुत्थान योजनेअंतर्गत शहरात पावसाळी आणि भुयारी गटार योजनेसह घरकुल योजनेची कामं पूर्ण करण्यात यावी. आतापर्यंत राज्य आणि केंद्र शासनाने मिळून या योजनेवर चारशे सत्याहत्तर कोटी तर एकट्या महापालिकेनं तीनशे बावन्न कोटी रुपये खर्च केलेत. मात्र अजूनही ही योजना पूर्ण झाली नसून ही योजना पूर्ण होण्यासाठी आणखी शंभर कोटी रुपयांची गरज भासणार असल्याच्या चर्चा आहेत. मात्र दुसरीकडे याच योजनेमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याप्रकरणी तत्कालीन मनपा आयुक्तांनी समिती नेमून जवळपास वीस अभियंत्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. मात्र या प्रकरणाची देखील चौकशी पूर्ण झाली नसल्यानं याकडे लक्ष देण्यात यावं. चुंचाळेसह शहरात सुरू असलेल्या घरकुल योजनेतही मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाले असल्यानं या विविध प्रकारांची चौकशी व्हावी या मागणीसाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं नाशिक महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती प्रदेश सरचिटणीस आज आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडमकडे काही सिटी बसेसच्या आणि काही भ्रष्टाचार रस्ते यांसंदर्भात विषय घेऊन आलेलो आहोत. रस्ते रस्त्यांवरती मोठे निधी उपलब्ध होऊन सुद्धा रस्ते व्यवस्थित झालेले नाही आहे. सिटी लिंक बसला जाहिरातींचे दर ठरवून दिलेले असताना देखील ठेकेदार व्यावसायिकांकडून अव्वाच्या सव्वा दर वसूल करण्यामध्ये व्यस्त आहेत. या ठेकेदारांवर योग्य
जाते याच्याकडे तातडीने त्यांनी लक्ष केंद्रित करावं व नागरिकांना या ज्या अडीअडचणी आहे याच्यामधून तात्काळ त्यांनी सो सोडवावं, नाहीतर अखिल भारत भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष सं समितीच्या वतीने आम्ही पुढेही काही उपोषण वगैरे करण्याचीही भूमिकेत आहोत. तर तात्काळ आयुक्त मॅडमनी येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये याच्यावरही दखल घ्यावी, ही आमची त्यांना विनंती आहे.
भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आम्ही सर्व पदाधिकारी आयुक्त मॅडमकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर अ, सिटीमध्ये भरपूर अ, असे प्रॉब्लेम्स आहेत की महिलांना असेल, रस्त्याचे असतील, असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करते. प्रशासनाला माहीत असतं की इथे भ्रष्टाचार होतो आहे, इथे अ, सगळं काही चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे, तरी पण ते एकंदरीत दुर्लक्ष करतात. कारण की कुठला एखादा सिटी सिटीलिंकच्या बस आहेत, त्यांच्यावर जे ॲडव्हर्टाईजसाठी एल ई डी वापरले जातात, त्याच्यात भ्रष्टाचार होतो हे प्रशासनाला माहीत असतानाही प्रशासन दुर्लक्ष करतं. हे सगळे मुद्दे अ, अतिशय खालच्या.
याचबरोबर गेल्या वर्षभरात अनेक वेळा सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांकडून वेतन आणि इतर कारणांसाठी वेळोवेळी संप करण्यात आले, तरी देखील यावर तोडगा काढला जात नसून सर्वसामान्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. याचबरोबर अपूर्ण जागा आणि सिटीलिंक परिवहन तसेच रेल्वे, रिक्षा, टॅक्सी वाहतूक ताण वाढत असल्यानं सिटीलिंक आणि एस टी या दोनही यंत्रणांची एकत्रित समन्वय व्यवस्था करून सिटीलिंकसाठी ऑफिस उपलब्ध करून द्यावं, खड्डे आणि प्रवासी सुरक्षेकडे लक्ष देण्यात यावं अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. तर सिटीलिंक बसेसवर असलेल्या जाहिरातींना मर्यादा असताना देखील ठेकेदार, प्रशासन आणि नगरसेवक यांच्या संगनमतानं सिटीलिंक बसेसवर मोठ्या प्रमाणात जाहिरात लावून भ्रष्टाचार केला जात असल्याचा आरोपही या निवेदनात करण्यात आला आहे. दरम्यान महापालिका प्रशासनानं या सर्व मुद्द्यांवर तात्काळ कारवाई करून सर्वसामान्यांना दिलासा द्यावा आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांवर चाप बसवावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यामुळे आता महापालिका प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.